अक्का, जाऊ नको अक्का घर सोडून सनी, ऐक तू माझं. भाऊजींना येऊ दे. काय झालंय काय तुला घर सोडायला अचानक? हा, अगं मगापासून मी रश्मी विचारतोय तुला घर सोडून जायला काय झालंय, काय झालंय? कोण काय बोललंय का तुला? हा, माझ्याकडून काय चुकलंय का? भाऊजीची आणि तुझी काय भांडणं झाले का? का रश्मी काय बोलली?
हे बघ सका, हात सोड माझा, जाऊ दे मला. माझं आहे ना जिकडे तोंड फिरून तिकडे माझं काळं पांढरं करते म्हणजे तुम्हाला रान रिकामं होईल. अरे मला न सांगता अक्षरशः तुम्ही कुठं कुठं जाताय, मला खोटं बोलताय. हा काय तो तुमचे तुम्हालाच माहीत ना तुम्ही कशी सगळी वागलेत घरातले ते, आणि आता मला अडवण्याचा प्रयत्न करताय, नाटकं करताय काय सगळी?
अगं अक्का, काय झालं? तुला सांगतोय ना की भाऊजीची तुझी भांडणं झालेत आहे का? रश्मी काय बोलली का तुला? सुरेश काय बोललाय का? का माझ्याकडून काय चुकलं सांगा नाही पण की अचानकच तू तुझी बॅग भरली, कपडे भरले टाकले, त्यातनं घर सोडून चालली आहे. हा.
हे बघ सका, मी तुला सांगितलं ना तुझी बहीण आहे ना मरायला चालली आहे. तुझ्या बहिणीचा आहे ना ह्या घरामध्ये ना काय सुद्धा इज्जत नाही तुझ्या बहिणीला. तुझं भाऊजी, तुझं सगळं जे काय घरात आहेत ना, जेवढी माणसं आहेत ना आपल्या घरात, सगळी माझ्यासोबत खोटं बोलतात, खोटं बोलतात निक. हा नाही, मी काय म्हणते, मला जर सांगितलं असतं काय झालं असतं तर मग ठीक होतं ना, बघितलं असतं. पण काय नाही, आपल्या घरात लोक राहून सनी का नाही दुसऱ्यांची साईड घेतात. दुश्मन आहेत ना आपल्या घरात आहे ना, दुश्मनाची साईड घेतात आहे, दुश्मनाच्या घरात जातात आहे आणि मला खोटं बोलतात आहे, माहिती आहे का?
रश्मी बाळा, काय झालंय काय तुझ्या सासूला? हा, तू काशी गप उभा आहे? सांग जरा तुझ्या सासूला जरा, तू काय कशामुळं काय तू काय बोलली का? मी किती किती आता काय आहे ना कधीपासून विचारतोय, अगं अक्का कुठं चालली, कशामुळं चालली, माझ्यासोबत नीट बोला नाही. कुणासोबत काय भांडणं झाल्यात का, काय झालंय काय सांगायला तयार नाहीये. म्हणते की माझं काळं पांढरं करते मी, जिकडं तोंड फिरून तिकडं जाती, मीच मरते जाऊन. हा, काय झालंय का? तू का गं बसली? तू काय बोलली का अक्काला?
अहो सका मामा, मी पण आईंना मगापासून म्हणते काय झालं काय झालं, आई पण मला सांगायलाच तयार नाही येते. म्हणजे मला असं वाटतंय की बहुतेक बाबांचं आणि आईचं काहीतरी भांडण झालंय वाटतं. कारण मी सांगते आईला, म्हणजे वाढवण्याचा पण प्रयत्न करते, पण माझ्यासोबत तर बोलानाच आहेत. मलाच म्हणतात की तू माझ्यासोबत बोलूच नको. आता कसं अडवू सांगा बरं सका मामा, आणि माझं आणि आईचं तर काहीच भांडण नाही झालं.
काय तमाशा लावला या? हा, काय झालं काय रे सका, काय झालं काय? आणि कुठं चालली तुझी बहीण? आणि कोण म्हणलं काय घर सोडून चालली आणि काय झालं काय? हा, तुमचं आहे ना सारखं 24 तास आहे ना भांडणच असते ताई. माणूस आलाय घरातनं रानातनं, त्याला नवऱ्याला विचारायचं थोडंसं जेवण पाणी वगैरे, आणि तुमचे सतत सतत भांडणं असते ताई. हा, काय झालं सुरेची आई, काय झालं काय नक्की तुला, का घर सोडून चालली आहे? भाऊजी, हे बघा भाऊजी, मला काय माहीत नाहीये, पण तुम्ही अक्काला अडवा. अक्का म्हणते की मी मरायलाच चालली आणि मी माझं काळं पांढरंच करते. मी आणि रश्मी कधीपासून तिला म्हणतोय काय झालं अक्का, काय झालं अक्का, अक्का सांगायलाच तयार नाहीये. भाऊजी, तुम्ही अक्काला अडवा, नाहीतर माझी बहीण का नाही काहीतरी जीवाचं बरं वाईट करल. आणि माझी बहीण का नाही, हे बघा भाऊजी, तुमच्या पाया पडतो बघा, विचार अक्काला काय झालंय. ती ती म्हणते की घरातली माणसं विरोधात आहेत म्हणते. आता सांगायला तयार नाही भाऊजी, विचारा बरं तुम्हीच विचारा बाबा काय झालंय आणि अक्काला अडवा तुम्ही.
सुरेशची आई, काय झालं? आजूबाजूची लोक बघतात, काय बाहेर येऊन काय तमाशा लावलाय? हा, काय झालं काय तुला? का गं सोडून चालली? कोण काय बोललो?
मी तमाशा लावलाय का? हा, नाही, तुम्हाला आहे ना मी घर सोडून चालल्यानंतर तुम्हाला चांगलं रान रिकामं होईल ना? तुम्हाला, तुमच्या लाडक्या सोनाला, रश्मीला, सुरेशला, हं? सगळ्यांना तुम्हाला रान रिकामं होईल का नाही? माझ्या विरोधात जाऊन सनी तुम्ही अक्षरशः काय काय करताय तुम्हाला माहित नाहीये का? आणि मी घर सोडून चाललेलं ही तुम्हाला दिसतं आणि मी तमाशा करते का? तमाशा तर तुम्ही केलाय तुम्ही, माहिती आहे का? मला विश्वास सुद्धा बसत नाहीये की तुम्ही सुद्धा आहे ना सामील आहे म्हणून सनी. तुम्हाला माहित नाहीये का माझ्यासोबत काय वागलं, कसं वागलं तुम्ही ती?
सुरेशची आई, जे काय बोलायचं आहे ना तू स्पष्ट बोल, कोड्यात बोलू नकोस. मला आधीच तर रानात ना आलोय, भूक लागली मरणाची, आणि आता ही तुमच्या भांडणामध्ये आहे ना मला अजिबात रस नाही. काय झालं? हा, रश्मीला कशी बोलते? रश्मी, काय झालं काय नक्की? जे काय बोलायचं ना सुरेशची आई, स्पष्ट बोल.
अहो नाही नाही, भांडणामध्ये आम्हाला पण नाही हे करायचं हो, मला काय हाऊस नाही भांडणं करायची. होय ग रश्मी, बरोबर का नाही? हं? मागापासून मला अडवण्याचा प्रयत्न करते आहे का नाही रश्मी? सासूनी घराबाहेर जाऊ नाही, सासूची किती माया आहे तुला, आहे का नाही ग? लईच माया आहे रश्मी तुला सासूची, बरोबर आहे का नाही? मग मला सांग ना रश्मी, तुझ्या सासूपासून तू काहीच लपवत नाहीये का? माझ्याविषयी ना तू अक्षरशः पाठीमागं कट कारस्थान तुम्ही सगळं काहीच करत नाहीये, हं? अगं अक्षरशः रश्मी, तू किती ग किती खालच्या थराला जाणार आहे अजून? हा, अगं सगळं माझं पोरग सुरेश म्हणणारा, परत माझा नवरा म्हणणारा, सगळ्यांना तुझ्या ताब्यात घेतलंय आणि तुझ्याकडून तुझ्या गोड गोड बोलण्याने बरोबर तुझ्याकडे वळवलंय आणि बरोबर ते तुझ्या तालावर नाचतात, आहे का नाही? हं? माझीच माणसं माझ्या घरात विरोधात विरोधात चालायला लागली तुझ्यामुळं.
काय बोलतीय? सुनबाईची काय चूक आहे? तिला का बोलतीय? जे तुला सांगितलं ना आधीच मी, कोड्यात बोलू नको, जे काय बोलायचं ते स्पष्ट बोल.
होय, स्पष्टच बोलायचंय तुम्हाला, स्पष्टच बोलणं पाहिजे का? मग ठीक आहे ना, तुम्ही आहे ना आता मला सांगा, रश्मी आहे ना गेली होती ना, रश्मी म्हणली माझ्या मैत्रिणीची डिलिव्हरी झाली आणि तिकडे गेली म्हणली मी डेकोरेशन करायला, फोन आला होता म्हणे मला, म्हणले एक ते 2 तासात येतील, सकाळनं गेली 10 वाजता, संध्याकाळनं आली पार 8-9 वाजता म्हणले म्हणे. हा, आणि तुम्ही सुद्धा सामील होतात. मग मला सांगा सुरेशचे बाबा, आणि तुमच्या सुनाला पण खरं बोल म्हणावं तिला. एवढी पोरगी पुढची पोरगी रडत होती, ढसाढसा रडत होती, ममा ममा करत होती, तिला पुढच्या पोरीचं काळजी नाहीये. मग एवढी कुठली मैत्रीण आहे सांगा ना, किती डिलिव्हरी झाली तिला, काय पोरगी का काय झाली म्हणून सनी तिकडे गेली होती डेकोरेशन करायला. काय नाव आहे सांगा ना रश्मीच्या मैत्रिणीचं काय नाव आहे? हं? आणि मला असं वाटतंय तुम्हाला पण चांगल्या रीतीने माहीत असेल. हं? नाही, माझं पोरग सुरेश म्हणणार ती तर आहे ना बायकोचा बैलच झालाय हो, पण कमीत कमी सासरा तरी, हा सासऱ्याला पण तसंच केलंय. अहो तुम्ही माझा नवरा आहेत ना, कमीत कमी नवऱ्याने तरी जरा बायकोला खरं सांगावं ना.
तुला सांगितलं ना रश्मी तिच्या मैत्रिणीच्या घरी गेली होती म्हणून, आणि पोरगी सांभाळली म्हणून रडत असले म्हणून एवढं काय झालं तुला तमाशा करते या? गेली होती रश्मीची मैत्रीण होती म्हणून नाव सांगायची काय गरज आहे आता तुला?
मला वाटलंच तुम्ही कसं नाव सांगणार ना, शेवटी सुनाचं भांडं तुमचं भांडं फुटल ना, म्हणून नाव नाही सांगणार. हा थांबा ना, आपण एकदा रश्मीला विचारू, किती खरं बोलते ती कळेल. थांबा. रश्मी, तू त्या मैत्रिणीकडे गेली होती का नाही, तिची डिलिव्हरी झाली, मुलगी झाली, डेकोरेशन करायला गेलती ना, खोटं सांगून एक तासाच्या ह्यानी सांगितलं होतं आणि तिकडंच दिवसभर आका घालवला. तुझ्या पुढच्या पुरीला सुद्धा अक्षरशः काय तुला घेणं देणं नाही, रडत होते तरी माझ्या जीवावर सोडले नाही, असू दे माझ्या नातीला सांभाळा हाय मी खंबीर. पण मला सांग ना तुझ्या मैत्रिणीचं नाव काय आहे जिची डिलिव्हरी झाली, डेकोरेशन करायला गेली होती ना तू, तिचं नाव सांग तू काय आहे ते, आणि खरं सांग. हं? खरे आईबाबाचे पुढचे तर खरं सांग काय आहे ते.
रश्मी बाळा, जाऊ दे, हिच्या काय नादी लागू नकोस, हं? जायचंय ना सूर्याची आहे, तुला घर सोडून जायचंय ना, जा कुठं जायचंय ती, हं? तुला आहे ना कुठलं तरी थोडं कारण पाहिजे आणि भांडायला पाहिजे. तर रश्मीला आहे ना तुला कुठला चान्स सोडायला तुला तिला भांडायचंच असतं, तेव्हा तुला जेवण जातं बघ.
मला माहीत आहे व सुरेशचे बाबा, मला माहीत आहे तुम्ही ना रश्मीला बोलून देणारच नाही खरं काय आणि खोटं काय येते. आणि मला नाही वाटत की रश्मी आहे ना खरं सांगेल म्हणून. त्यामुळे आहे ना मला सांगायची काय गरज नाही. मला कळालंय काय तुम्ही कुठे गेले होते. तुमची सून आहे ना रश्मी, कुठली तिची मैत्रीण आहे आणि कुठल्या मैत्रिणीची डिलिव्हरी झाली होती आणि कुठे गेली होती सगळं माहीत आहे मला. पण मला बघायचं होतं रश्मी खरं सांगते का खोटं सांगते ती. पण काय हरकत नाही, नको सांगू दे. बाळूभाऊच्या घरी गेली होती आई मी. अरे वा रश्मी, खरंच काय? म्हणजे तुझ्या मैत्रिणीचं नाव तनया आहे ना, तिला मुलगी झाली होती. म्हणजे कोण ग ती तनया? म्हणजे माझी मुलगी शालिनी, तिची सवत, हं? तिनेच माझ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त केला, बरोबर का नाही? आणि ती तू काय बाळूभाऊ म्हणते ना, तो बाळूभाऊ दुश्मन, तनया म्हणणारे सगळे आपले शत्रू येतं. आणि तू इथं राहून सनी म्हणजे हितलं खाते तू आणि तिकडे जाऊन सनी इथल्या चुगल्या करते, त्यांना मदत करते का? हं? तिथं जाऊन करत नाही का मग? भाऊ म्हणते ना भावाच्या घरी जरा मग जाऊन सनी. अगं तुला लाज पाहिजे ना ग तनया. आणि ते काय तनयाच म्हणते रश्मी, त्या तनयाच्या घरी जाऊन राहते. हे बघा आई, म्हणजे मला बाळूभाऊंचा फोन आला होता की रश्मी तुला यायला जमल का, तनयाची डिलिव्हरी झाली तर तिला 2-3 दिवसांनी सोडणार आहेत म्हणून. मग मी म्हणलं की येते म्हणलं बाळूभाऊ. हे बघा आई, मला मला माहीत आहे की शालिनी ताईचं ती सवत आहेत, संसार उद्ध्वस्त झालाय वगैरे, पण आई ते बाळूभाऊ वगैरे मला सगळे चांगले बोलते. मग तुम्हाला जर सांगून गेले असते तर तुम्ही नसतं लावलं मला, तुम्ही भांडण केलं असतं म्हणून तुमच्यापासून लपवलं बघा आई. पण ते मला सगळे चांगले बोलतात, म्हणजे मलाच काय की बाबांना पण आणि सुरमिशीच्या बाबांना पण चांगलं बोलतात ते. मग तुम्ही असं कसं म्हणताय? अगं रश्मी, तू आमची सून आहे का दुश्मन आहे? हा, माझ्या पोराचं वाटोळं केलं सगळं घरादाराचं तुझ्यामुळे वाटोळं झालंय. अगं तुला कळतंय का, तुझ्या सख्या नंदाची सवत आहे ती, तुझ्या सख्या नंदाचं घर उद्ध्वस्त केलंय त्या तनयने, तुला माहित आहे का? आणि तू त्यांच्या घरी जाऊन सनी त्यांचं ते पुरीचं मुलगी झाली म्हणून आगमन करते, त्यांचं स्वागत करायसाठी गेली होती तू. हा, तुला काय तिथं काय पगार देत होती का कामाला लावलेली होती? तुला कळतंय का तू काय करते ती? हा, अगं काय वागते अगं, तुझं जर एखादं कोण दुश्मन असेल आणि आम्ही जर तिकडे गेलो तर तुला आवडेल का? कळाय पाहिजे तुला, सगळं कळाय पाहिजे. बघ ही सगळं आहे ना, ही तू लय चुकीचं वागते, लक्षात ठेव. थांब ना, मी तुझ्यात नाही तुझ्या आता नंदाला सांगितलं, शालिनीला हे सांगितलं तर तिला किती वाईट वाटेल माहित आहे का, की माझ्या सख्या भावाची बायको माझ्या शत्रूच्या घरी, माझ्या सवतीच्या घरी जाऊन आली, त्यांचं स्वागत करून आली म्हणून सनी. हा, अगं त्या बाळ्याने तुला बोलवलं होतं, त्या तनयाने तुला बोलवलं होतं का नाही? तुला आहे ना चांगल्या हेतूने नव्हतं बोलवलं. म्हणजे त्यांनी ना बघा आम्हाला मुलगी झाली, आमचं आता किती चांगलं अक्षरशः खानदान आहे आमचं, म्हणजे ते दाखवण्यासाठी, मोठेपणा दाखवण्यासाठी त्यांनी बोलवलं होतं की माझा संसार किती सुखाने, आणि ते शालिनीने लग्न माझ्यासोबत केले नव्हतं तर सुखाने राहत नव्हता. ही सगळं आहे ना त्यांचं दाखवणं होतं, तुला दिखावा होता, दिखावा, कळतंय का तुला? हा, आणि कुशाल तू शत्रूच्या साईडने मला अजून घरात सासूला खोटं बोलतीय. अगं कुठं लाज ठेवली तू? हा, जनाची नाही मनाची, तुला लाज वाटू दे ना तुला जरा, कशी वागती ती. आणि शिवाय सासऱ्याला त्यातमध्ये सामील केलंय तू.
हे बघा आई, मला माफ करा, म्हणजे तुम्हाला सांगायला पाहिजे होतं. मी मी बाबांना सांगितलं, पण बाबा म्हणले की जा असे म्हणले होते. आणि मी मी ह्यांना पण सांगितलं सुरमिशीच्या बाबांना, आणि त्यांनीच मला सोडवलं. आणि बाळूभाऊने मला इथं इथं आणून सोडवलं होतं. आई, आई, मी सांगायला पाहिजे होतं किंवा मी नव्हतं जायला पाहिजे. आई, मला माफ करा बघा, माझ्याकडून चुकी झाली.
रश्मी बाळा, रडू नकोस आणि माफी मागायची काही गरज नाहीये. हे बघ सूर्याची आई, ती माणसं चांगलीच आहेत. ती बाळू पाहुणं, ती तनया, ही सगळी चांगलीच आहे. आणि त्या तनयाला मी माझी मुलीप्रमाणेच धरलंय, कळलं का? ती तनयाला सुद्धा लग्नामध्ये मीच मदत केली आहे. आपली कार्टी शालिनी चांगली नव्हती ना, म्हणून संसार चांगला झालेला नाहीये. पोरगी इकडे जर आली ना तर 6-6 महिने वर्षी वर्षी राहायची आणि 2 दिवस तिकडे सासरला जर राहायची आणि 2 दिवस राहायची तर राहायची, तर ती सासूलाच काहीतरी बोलायची, सासूलाच म्हणायची घराबाहेर हो. ती संसार आहे ना, त्या तनयाने आपल्या पुरीचा संसार मोडलेला नाही, आपल्या पुरीनेच ती संसार तिचा मोडलेला आहे. त्यामुळे ना आपल्या पुरीची चूक होती. ती माणसं चांगलीच आहेत, अजून सुद्धा चांगलीच आहे. आणि रश्मीला चांगली बोलतात, मला चांगली बोलतात आहे. तुमचा स्वभाव बदला ना जरा. काय त्यांनी वाकडे केलंय? तुझ्या पुरीचा संसार आहे ना, तिने हाताने मोडलेला आहे. आणि तसं पण आता लग्न करून दिलंय ना त्या संजय सोबत, आहे ना सुखाने शालिनी. आणि मग मग काय करायचंय तुला?
होय, म्हणजे तुम्ही त्या पुरीला तुमच्या मुलीप्रमाणे धरले. एक काम करा ना, तिला आहे ना आपल्या आहे ना इथं घरादारामध्ये प्रॉपर्टीमध्ये आहे ना तिचं नाव लावा नाव, हं? जेवढी प्रॉपर्टी सुरेशच्या वाटणीला आहे जी येते ना तेवढी तिला पण द्या. मग आता मुलगीचे म्हणल्यानंतर मग सगळंच तुम्ही तिचं हे करा ना, निभवा ना सगळं बाप धर्म तिचा. मग सगळं द्या तिला, इसा बिसा सगळं देऊन टाका. अहो काय तुम्ही बोलताय सुरेशचे बाबा? हा नाही, माझ्या शालिनीचं तर मी जिवंत आहे तोपर्यंत ती चांगलंच राहणार आणि ती जाईना चांगलं श्रीमंत पोरासोबतच लग्न लावून दिलंय. बरं झालं, मित्र म्हणते ती त्याच्यापासून वाचली, त्या बाळ्यापासून, आणि चांगल्या अक्षरच्या भिकाऱ्यापासून सरी श्रीमंताच्या घरात गेली पोरगी. की प्रेम आहे तिचं, वतू प्रेम चाललंय आणि पैसा वतू चाललाय, तिला कुठल्या गोष्टीत कमी नाही आहेत. पण मला एवढं वाटतं की आपली शत्रू आहेत ती. माझ्या पुरीच्या अक्षरशः तिने अक्षरशः कसं का व्हायना, पण अक्षरशः ती शत्रूच आहेत. माझ्या पुरीला त्यांनी लय शिव्यागाळी केल्यात भरपूर, त्यांनी पोलीस स्टेशन ही सगळं केलेलं आहे. मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही सगळं त्यांच्यासोबत संबंध तोडा. या रश्मी, ती माणसं किती जरी चांगली बोलली ना, रश्मी त्यांच्या घरी जायची गरज नव्हती. हां, फोनवर तर बोलत असतेलच ना माझ्याविषयी किंवा माझ्या पुरीविषयी, शालिनीविषयी, पण घरी जायची काय गरज आहे? ती पण मला खोटं बोलून सनी. हां.
अगं सूर्याची आई, तू असा तमाशा करशील म्हणून तुला सांगितलं नाही. रश्मीने माझ्या कानावर घातलं होतं, तिच्या नवऱ्याच्या कानावर घातलं होतं, जाऊ का नको, फोन येतोय म्हणून सनी. एवढं काय झालं या? इथनं पुढं नाही जायची मग तर झालं. हा, इथनं पुढे बघ, जर जायचं असेल, फोन येत असेल तर रश्मी सांगेल तुला. तू उगाच डोक्याला ताप करून घेऊ नको. चुकलं आमचं सगळ्यांचं चुकलं की तुझ्यापासून लपवलं, पण का लपवलं की बाबा तू असंच तुला वाईट वाटेल, तू जाऊन नाही देणार. अगं माणुसकीच्या नात्याने ती गेली आपली ती मैत्रिणी समजा ती रश्मी आणि ती shantabai माहिती आहे तुला, shantabai तिच्या मैत्रिणीची मुलगी ती तनया. आणि मग ही तनया आणि रश्मी मैत्रिणीच आहेत ना. आपल्या मुलीची सवत असली मग काय झालं? तू काय विचार करते काय, मला हेच कळत नाहीये. हा नाही, शत्रू आपले असले माणसं काय रश्मीच आहेत का शत्रू? बरं ठीक आहे, सगळं सोड, विषय सगळं सोड. ती बॅग बिग ठेव घरात. रश्मी, ती बॅग घेऊन जा घरात. आणि इथनं पुढं आमच्याकडून चुकलं बाबा, नको तमाशा करू आता. तुझ्या पाया पडू का? हा, भूक लागली एवढं रानामाळात काम करून सुनी, आणि तुमचं आलं की इकडं असं वाटतं मला इथं घरात यायलाच नको वाटतं, थांबायलाच नको वाटतं तुमच्या भांडणामुळं. चुकलं आमच्याकडून म्हणतोय ना आता, का लगेच तू नाटक करते घर जायचं सोडून जायचं आणि हे करायचं आणि ते करायचं? यायला सका सका बस, सांग तुझ्या बहिणीला समजून सुनी.
सका, तुझ्या बहिणीला घरात घेऊन ये, हं? उगाच डोक्याला ताप करू नका, अजून जास्तच काय वाढवू नका. चुकलं म्हणलो ना आम्ही, आता झाला तेवढा तमाशा पुरेसा झाला. ये, बॅग घेते घरात आणि ये.
काय ग रश्मी, हं? लय आनंद झाला असेल तुला, आहे का नाही? आणि तू ही विचार करत असेल, बाया कसं काय कळालं माझ्या सासूला मी तिकडे गेली म्हणून. ती बाळ्या आहे ना बाळ्या, भिकार चोट आला होता नाही तर सोडायला, तर माझ्या सकाळी बघितलं होतं. हां, ती तुला कुणी सोडवलं म्हणून सनी. मग सकाळी सांगितलं तू त्या बाळ्याच्या गाडीवर आली होती, मग तेव्हा कळालं मला. आणि फोनवर पण आहे ना, फोनवर पण बोलत होता ना तुझा सासरा, तर माझ्या सकाळी सगळं ऐकलं होतं की हा हा कशी हाय पोरगी बाळू पाहुणं असं तसं म्हणत होता लई. हां, बोलत होता. आणि त्याला लाज वाटते का इकडे फोन तरी करायला? नाही, मी आहे ना त्या बाळ्याला फोन करणार, त्या बाळ्याच्या आईला सुद्धा फोन करणार. अहो म्हणेन तुम्हाला लाजा पाहिजेत ना म्हणेन, तुम्ही कसं माझ्या सुनाला फोन करून बोलून घेताय म्हणेन. हे बघा आई, मी तुमची माफी मागते. इथनं पुढे ना मी बाळू पाहुण्यासोबत किंवा कुणासोबतच नाही बोलणार. पण आई, त्या त्या बाळू भाऊंना कुणालाच त्यांच्या घरी नका फोन लावू. त्यांना मुलगी झाली ना तर त्यांचा त्यांचा आनंद साजरा करतात तर करू द्या. पण आई प्लीज प्लीज नका त्यांच्या घरी काहीच फोन बिन लावू, प्लीज, मी तुमच्या पाया पडते. हे बघ, हे तुझं जे खोटं खोटं नाटक आहे ना रडायचं, हे तुझ्याकडेच ठेव, कळलं का रश्मी? अगं तुला पोटच्या पोरीची माया नाही आहे तर तुला सासूची काय माया येणार ग? वरतोंड करून रडण्याचं नाटक करते हं? आणि मी आता कुणाला फोन लावायचा, कुणाला नाही सांगायचं. माझी सून म्हणणारी आहे ना किती चांगली आमच्या घरातलं खाती आणि दुसरीकडे जाऊन बघते, हे सगळं मला सांगायचं कुणाला नाही कुणाला, हे मी ठरवलं आता. तू नको सांगू, कळलं का?
नाही नाही रश्मी, कसं आहे माहिती आहे का, तू असं नाही करायला पाहिजे होतं ग. अगं शेवटी काय माहिती आहे का, तुझी सासू आहे ग ती. हां, सासू आहे ती, लहानाचा मोठा मुलगा करून सनी अक्षरशः तुझ्या हवाली केलाय. तुला कितीतरी सुखात ठेवते ती बिचारी, आणि तू तुझ्या सासूलाच धोक्यात ठेवते. हां, नाही पण का शत्रूच्या घरी जाते म्हणजे रश्मी तुला म्हणजे खरंच ना गं, काय बोलावं सांग बरं. ही तुझ्याकडून अपेक्षा नव्हती बाबा. लय म्हणते ना तू माझ्या आईवडिलांनी लय मला भारी संस्कार दिले यार. हेच का तुमचे संस्कार? हां, का काय वागतील का तुमच्या बुद्धीला पटतंय का बघा जरा.
अहो सका मामा, तसं नाहीये.
हे बघ, ती रडगाणं तुझ्याकडे ठेव, हं? मला भूक लागली, जा तुम्ही.